आता जर समजा वीस वीस पिल्लांचं आपण कॅल्क्युलेशन धरलं तर एकूण किंमत किती होते? दोन लाख चाळीस हजार, बोरची होते पंधरा लाख आणि उस्मानाबादीचं होतंय सदुसष्ट हजार पाचशे. मग ज्या वेळेस आपण शेळी पालन चालू करतोय त्यावेळेस आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत? शेड बांधायचे, त्याच्यानंतर आपल्याला त्यांच्या गव्हाणीचे नियोजन करायचंय, पिल्लांसाठी गरम रूम, गरम होण्या, पिल्लांना जर थंडीत पिल्लं झाले तर त्यांच्यासाठी एक गरम रूम व्हावी, गरम रूम असावी, त्याच्यासाठी एक वार्म वार्म रूम करायची. त्याच्यानंतर आपल्याला त्यांच्या जे म्हणजे जे काही आपल्याला म्हणजे वेगवेगळे कंपार्टमेंट करायचे शेडमध्ये, मग हा सगळा खर्च आणि त्याच्यानंतर शेळीचा खर्च हा सगळा धरून आपलं बजेट किती असू शकतं. जर तुमच्याकडं खूप जास्त पैसा आहे तर तुम्ही बोरसाठी जा, पण असे लोक फक्त पाच टक्के असतील. माझ्यासारख्या तुमच्यासारखे जे लोक आहेत ते सगळे शिरोई आणि उस्मानाबादी प्रिफर करतील, कारण की ज्या ज्या वेळेस आपल्याला शेळी पालन चालू करायचंय त्यावेळेस जर आपल्या शेळी पालनामध्ये जर काही कमी जास्त झालं तर आपल्याला ते निस्तरण्यासाठी पण आपल्याला भांडवल लागतं. आणि प्रत्येक माणसाला कशाचंही नाटक करता येतं, पण पैशाचं कुणालाच नाटक करता येत नाही. त्याच्यामुळं ज्यावेळेस पण तुम्ही शेळी पालनाचा विचार करताय त्यावेळेस आपल्याकडं बजेट किती आहे त्या बजेटनुसार जर तुमच्याकडे जास्त पैसे असतील तर तुम्ही बोरचा विचार करा. पण जर समजा तुमच्याकडं बजेट कमी असेल जर एक तर तुम्ही काय करा की तुमच्या शेडसाठी होणारा खर्च किती आहे त्याचा आधी कॅल्क्युलेशन काढा. त्याच्यानंतर तुम्ही माझ्या या टेबलनुसार तुमच्या तुम्हाला कोणती शेळी घेत घेता येईल त्या शेळीचा विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही शेळी पालन चालू करा, म्हणजे ती शेळी निवडून शेळी पालन चालू करा. मग आता शेळी पालन शेळी निवडताना कशी निवडायची तेही मी त्याच्याबद्दलही माझा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि ती शेळी निवडलेली शेळी जर बंदिस्त नसेल तर ती बंदिस्त कशी करायची त्याच्याबद्दलही एक व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. पण कधीही शेळी पालन चालू करताना एकच गोष्ट लक्षात घ्या की जेवढे पैसे तुम्ही शेळी पालनात टाकताय त्याचे दहा टक्के पैसे तुमच्याकडे शिल्लक आहेत याची तुम्ही काळजी घ्या, तरच तुमचं शेळी पालन हे व्यवस्थित चालू होऊ शकतं. मी असं म्हणत नाही की तुमचं शेळी पालन चालू केल्यानंतर बंद होणार आहे, कारण की आजकाल लोकांचे कमेंट असे येत आहेत माझ्या व्हिडिओ बद्दल की काही लोक खूप पॉझिटिव्ह आहेत, काही लोक खूप निगेटिव्ह आहेत. तर मी फक्त असं म्हणतोय की एक सिक्युरिटी असावी. कोणताही बिझनेस ज्यावेळेस तुम्ही चालू करताय त्यावेळेस त्याच्यामध्ये जर काही कमी जास्त झालं तर ते बॅलन्स करण्यासाठी तुमच्याकडे त्याचं भांडवल लागतं. त्याच्यासाठी ज्या ज्या किमतीने तुम्ही शेळीपालन चालू करताय त्याचे दहा टक्के पैसे तुमच्याकडे रिझर्व्ह असू द्या, तुमच्या अकाउंटमध्ये केव्हाही असू द्या, म्हणजे जर काही झालं तर तुम्हाला त्याचा वापर करता येईल. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी बोर आफ्रिकन बोअर शेळी वाप घेऊच नका असं म्हणत नाहीये. ज्यावेळेस तुम्ही तुमचं शेळी पालन एक व्यवस्थित स्टेजला नेऊन सोडताय, ज्यावेळेस तुम्हाला त्याच्यातून एक नफा भेटायला चालू होतोय, त्यावेळेस तुम्ही आफ्रिकन बोअर शेळीचा शेळी तुमच्या शेळी पालनासाठी निवडा.
म्हणजे तुम्ही त्याच्यातून आधी शेळीपालन चालू करा, त्याच्यातून थोडं व्यवस्थित नफा घ्या आणि एकदा तुम्हाला त्या शेळी तुम्हाला याची खात म्हणजे अशी खात्री होते की आता मी माझं शेळीपालन व्यवस्थित पद्धतीनं चालवू शकतो, मला कोणत्याही प्रकारचा म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही, मी एक मला प्रत्येक शेळी म्हणजे शेळीच्या प्रत्येक म्हणजे वागणुकीबद्दल शेळीबद्दल मला एक व्यवस्थित अनुभव आलेला आहे, तर शेळीच्या प्रत्येक रोगाबद्दल मला एक व्यवस्थित अनुभव आलेला आहे, त्यावेळेस तुम्ही तुमच्या शेळी पालना म्हणजे शेळी पालनामध्ये बोअरचा विचार करा. पण जर तुम्ही शेळी पालन नवीन चालू करताय आणि त्या त्या सुरू करताना जर तुम्ही आफ्रिकन बोअर घेताय तर त्यावेळेस जर तुमची एखादी चूक तुम्हाला पूर्णपणे तुमचं शेळीपालन बंद करू शकते. त्याच्यामुळं आफ्रिकन बोअर ही शेळी शेळीपालन सुरू करताना कधीही विचारात घेऊ नका. तुम्ही शिरोही किंवा उस्मानाबादी शेळीपासून शेळीपालन चालू करा आणि एकदा तुम्ही त्याच्यात व्यवस्थित पारंगत झाला त्याच्यानंतर तुम्ही शेळीपालनासाठी आफ्रिकन बोअर शेळीचा विचार करा. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपचे जे काही ग्रुप आहेत त्याच्यामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, मी माझ्या फेसबुक पेजची पण लिंक शेअर केलेली आहे. माझं Facebook Page लाईक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. जर व्हॉट्सअप ग्रुप फुल झालेला असेल तर माझ्या माझा व्हॉट्सअपचा नंबरही मी व्हिडिओच्या सुरुवातीला शेअर केलेला आहे. हा तिसरा भाग आहे. पहिल्या भाग भागामध्ये मी माझा व्हॉट्सअपचा नंबर शेअर केलाय, त्या व्हॉट्सअपच्या नंबरला मला डायरेक्ट मेसेज करा, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड करेन. आणि जर तुम्हाला माझा माझ्याशी बोलायचं असेल तर मी माझ्या कन्सल्टेशनची फीस आहे ती फीस पेमेंट करावं लागतं, त्याच्यानंतर मी तुम्हाला वेळ देतो, त्या वेळेत तुम्ही मला कॉल करू शकता. आणि माझं शक्यतो असं म्हणणं आहे की मी जेवढं काही माझं नॉलेज आहे ते या व्हिडिओतून फ्रीमध्ये प्रोव्हाइड करायचा विचार करतोय. तुम्हाला जर काही म्हणजे तुमचं जर शेळीपालन चालू करायचं तुम्हाला गडबड असेल आणि जर समजा त्याच्यासाठी तुम्हाला एक म्हणजे एक पूरक माहिती भेटत नसेल आणि जर तुम्हाला माझ्याशीच बोलायचं असेल तर तुम्हाला कन्सल्टेशन पेड करावं लागेल. कारण की मला दिवसभरात जे वेळोवेळी काही कॉल येतात त्याच्यामध्ये मला फक्त जे खरंच ज्यांना शेळीपालन चालू करायचं त्यांनाच मदत करायची, उगाच टाइमपास करणारे बरेच लोक आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही खरंच शेळीपालनामध्ये इंटरेस्टेड असाल आणि शेळीपालन तुम्हाला चालूच करायचं असेल तर माझी कन्सल्टेशनची फीस आहे एका वर्षाची सहा सहा हजार रुपये आणि माझी व्हिजिट पाहिजे असेल तर एका वर्षामध्ये एक व्हिजिट आणि कन्सल्टेशन दहा हजार रुपये. हे जर तुम्ही पेड करत असाल तर माझ्याशी तुम्हाला बोलण्यासाठी मी तुम्हाला वेळ देईन. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला वर्षाचा आणि जर वर्षाचं कन्सल्टेशन घ्यायचं नसेल तर एका दिवसासाठी मी एक हजार रुपये घेतो, तुम्ही ते एक हजार पेड करा आणि तुम्ही माझ्याशी बोलू शकता. धन्यवाद.